आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
आज दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ तथा साप्ताहिक लेखणी शस्त्र आणि लेखणी शस्त्र न्यूज कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. सदर कार्यक्रमास प्रमुख उद्घाटक म्हणून म्हसावद पोलीस स्टेशनचे पी आय माननीय मोरे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते गौतम भाऊ, राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय भीमराव पाटील, लेखणीशास्त्र मुख्य संपादक एस के शेख, लेखणीशास्त्र कार्यसंपादक आणि राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष माननीय लियाकत खान, उपसंपादक वाजिद खान रावेर, मध्य प्रदेश प्रतिनिधी रज्जाक खान, मलकापूर हलचलचे उपसंपादक माननीय इंतजार भाई, साप्ताहिक पब्लिक रिकग्निशनचे मुख्य संपादक तथा राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय तौसिफ शेख, नांदुरा शहर प्रतिनिधी राजीव शेख, पिंपरी आढाव प्रतिनिधी पांडुरंग पंढरी उंबरकर, श्रमिक संघटनेचे असंख्य पदाधिकारी तथा शहादा तालुक्यातील बहुसंख्य पत्रकार बांधव सदर कार्यक्रमास उपस्थित होते. पी आय मोरे साहेब यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष समाज तथा सामाजिक कार्यकर्ते गौतम भाऊ यांच्या आदेशाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर लेखणीशास्त्राचे मुख्य संपादक आणि राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय भीमराव पाटील यांच्या दोन शब्द भाषणानंतर कार्यक्रमाची सांगता तथा कार्यक्रमाचे आयोजक लेखणीशास्त्र न्यूजचे शहादा तालुका प्रतिनिधी माननीय दगडू अंकुश निकुम सर यांनी केले. लवकरच रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात सुद्धा राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे आणि साप्ताहिक लेखणीशास्त्र आणि लेखणीशास्त्र न्यूजचे कार्यालयाचे उद्घाटन होणार असल्याची माहिती रोहा तालुका प्रतिनिधी सौ वैष्णवीताई मोरे आणि नागोठणे प्रतिनिधी सौ अंजुम महबूब पानसरे यांनी माहिती कळविली आहे. तसेच मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यातसुद्धा पत्रकार संघाचे आणि लेखणीशास्त्राचे कार्यालयाचे लवकरच उद्घाटन करण्यात येईल अशी माहितीसुद्धा मध्य प्रदेश प्रतिनिधी रज्जाक खान यांनी सदर कार्यक्रमात बोलताना सांगितले. बघत रहा लेखणीशास्त्र न्यूज.
महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव न्यूज चॅनल. धन्यवाद. लेखणीशास्त्र न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुम यांची रिपोर्ट.